आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे राज्यातील हरभरा बाजारभाव आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार समिती शिंदी सेलू जात आहे लोकल. आवक झाली पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मेहकर जात आहे लोकल. आवक झाली एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक झाली तीन क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती परतूर जात आहे लोकल. आवक झाली पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल. आवक झाली तीनशे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे वीस रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक झाली सातशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये. बाजार समिती जालना जात आहे लोकल. आवक झाली पाचशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये. बाजार समिती अंबेजोगाई जात आहे लोकल. जात आहे लाल. आवक झाली तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये. बाजार समिती अकोला जात आहे काबुली. आवक झाली अकरा क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये. बाजार समिती चोपडा जात आहे चाफा. आवक झाली तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक रुपये, जास्तीत जास्त सहा हजार सातशे अडोतीस रुपये. बाजार समिती चोपडा जात आहे बोर्ड. आवक झाली पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एकावन्न रुपये. धन्यवाद.